सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय इथून गोवा बांबोळी इथं उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेनं पेशंट न्यायचा असल्यास किमान 2 पेशंट असतील तरच 108 रुग्णवाहिका दिली जाते. दुसरा पेशंट मिळेपर्यंत पहिल्या पेशंटला आवश्यक उपचारापासून वंचित राहावं लागतंय. ही बाब अतिशय गंभीर असून आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत ओरोस इथं 108 रुग्णवाहिकेचे कोऑर्डिनेटर तसंच सिंधुदुर्ग जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांना धारेवर धरलंय. असा कोणता नियम आहे का याबाबत कडक शब्दात जाब देखील विचारलाय. गोवा बांबोळी इथं न्यावा लागणारा एक जरी पेशंट असेल तरी त्याला 108 रुग्णवाहिका दिलीच पाहिजे. तुमचा मनमानी कारभार इथं चालणार नाही, नाहीतर तुमची 108 सुविधा बंद करा, आम्ही पेशंटसाठी रुग्णवाहिका देतो असं आमदार वैभव नाईक यांनी ठणकावून सांगितलंय. पुन्हा अशी तक्रार आल्यास पुन्हा आम्ही इथं येऊ असा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी दिलाय. तर पालकमंत्री अजून काय करत आहेत, त्यांनी रुग्णालयाचा आढावा घ्यायला नको का, असा संतप्त सवाल कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केलाय.
एक पेशंट असला तर एका पेशंटला एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून. एक पेशंट सिरियस चालणार नाही म्हणून, नाही तर गाड्या बंद करते. आम्ही 12 गाड्या ठेवतो. एका पेशंटला गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे की डॉक्टरांना करणार आहे?
आपण फक्त बाकीच्या कंडिशन.
अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे?
डॉक्टरांनाच.
मग डॉक्टरांनी सांगितलं ना तर ताबडतोब द्यायला पाहिजे ना. डॉक्टर मरायला पेशंट तुला करणार आहे? तुझं पोस्ट, तुझं शिक्षण काय?
MBA झालेलं आहे.
MBA झालं मग तू डॉक्टर तपासणार आहे. पेशंट मग तुला कसं करणार आहे? दोन पेशंट हे म्हणतं उद्यापासून होता का नाही? तुझी 12 गाड्या घेऊन जा, आम्ही 24 गाड्या दुसऱ्या लावतो काळजी. तू उद्यापासून पेशंट डॉक्टरने रेफर दिला ना ताबडतोब त्यांना 108 दिली पाहिजे तांबो याला. असं परत असता का माहिती? त्याशी पण नागेश्वर समोर गेलो, आम्ही पण एकदा फोन केलेला, तो पेशंट येईपर्यंत थांबला. असा काही नियम आहे? असा काही नियम आहे?
हे कोण, विनायक पाटील काय?
तू स्वतः नियम ठरवतोस काय?
विनायक पाटील.
तू स्वतः नियम ठरवतोस? मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून?
नाही नाही, त्यांना जर आपण त्यांनाच विचारतो, कन्फर्म करतो.
तुला कोल्हापूरला पडला.
मी फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला? तर सूचना नाही म्हणून सांगितलं ना.
सूचना कोणाची पाहिजे त्याला?
नाही, आम्ही सांगून करतो का? डॉक्टरांनी सांगितलं रेफर.
तुम्ही ठरवणार.
हो, तुम्ही सांगता साहेब हेच सुरू होतं, हे 6 महिन्यापासून सुरू आहे. आता तुम्ही सांगता म्हणजे तुम्ही तिकडे झोपलेला की काय? हो सांगा, असं कसं आहे? परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होतो की नाही साहेब जरा? मग
आपल्याकडे कसं रेफर जर पेशंट
अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना. मग तू सांग ना, 12 ॲम्ब्युलन्स नको म्हणून.
काय गेलं तर काय होणार त्याचं?
108 कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर 108 उपलब्ध झाली पाहिजे. ह्याच्यासाठी 108 आहे ना, केली पाहिजे,
आजूबाजूला गाडी अवेलेबल नसेल.
शासनाची
केली पाहिजे. अवेलेबल नसली केली पाहिजे. मग तू मुंबईत कशाला दिली? तू 108 डायल कशाला केलं?
आजपासून आपण ना सर प्रत्येक
डॉक्टरांनी रेफर
ह्याच्या पुढे उद्यापासून एकही तक्रार येता कामा नये. सगळं आम्हाला इथे यावं लागेल. एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं, एक तक्रार येता कामा नये.
साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावा. सोमवारी डेप्युटी डायरेक्टर हे दोघे हे पाहिजे. लावा कलेक्टरना फोन.
आणि मग काय ते सगळं समोर समोर समजून येतो किती दोन काय काय रखडलं ते.
डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा. प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे, इकडे पाठवून तिकडे पाठवतो.
हे मेडिकल कॉलेज चालूच नाही अशी परिस्थिती आली आहे.
फक्त मुलांसाठी चालू ठेवलेलं आहे फक्त.
अरे मुला काय शिकतले? फ्रॅक्चर झालं तर काय?
जिल्हा रुग्णालय गेला कोणाकडे?
डीन साहेब, आता शिकवायला प्राध्यापक किती लागतात?
105 तरी कमी.
किती आहेत आता इथे?
17 17 असेल हो.
28. मला सांगा, काय हे उद्या डॉक्टर होणार लोक?
त्यातले
काही मला सांगा ना, काय करतायत सरकार म्हणून लोक? हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणायचे आढावा असला पाहिजे ना. 105 प्राध्यापक लागणार.
कुठे आहे साहेब? बरं, सोमवारी ना आम्ही CS आणि डीन आहेत ना, त्यांची एक बैठक तुमच्याकडे होती आहे ना सोमवारी?
12 वाजता.
सोमवारी 12 वाजता, सोमवारी 12 वाजता तुम्ही, हा.
डेप्युटी
आणि तिची डिलिव्हरी ॲम्ब्युलन्समध्ये नॉर्मल झाली साहेब. नाही, तुमचं नाही साहेब, तुमचं ना म्हणजे माझा आरोप आहे, पण तुम्ही म्हणजे डॉक्टरांवर आम्ही कायमच हे करतो, कारण आम्ही तुमच्या अडचणी आहेत, आम्ही लोक म्हणून सोडवल्या पाहिजे, त्याच्या हे केलं पाहिजे. परंतु साहेब, आता ना इथे तुमच्या हॉस्पिटलमध्ये आमचं कोणतं लक्ष नसल्यामुळे हे रेफर करतात पेशंट. कणकवलीत सांगितलं त्याला ह्याच्यात रेफर करा आणि तिची ओसरगावमध्ये डिलिव्हरी
आणि 2-5 मिनिटातच झाली, असं होत नाही का झाली.
आम्ही तुमच्या ह्याच्यावर हे करणार नाही ना. आता साहेब, तुम्ही डायलिसिस आमच्याकडे औषध आहेत म्हणून तुम्हीच सांगितलं मला. आज डायलिसिस मालवणात औषध नसल्यामुळे 5 दोनच डायलिसिस साहेब सुरू आहे, दोनच आहेत. मी कालच गेलेलो इथून, आपण गेलो ना देवबागला, दोनच चालू आहेत सांगितलं.
इथे पण साहेब 3 बंद आहेत 7 पैकी.
7 पैकी 4च चालू आहेत आता. मग
कारण काय बंद काय?
आपण पत्र दिलेलं त्यांना किंवा
मेंटेनन्स करायचाच प्रॉब्लेम आहे यांचा, कारण सिव्हिल सर्जनचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो काय, तो पैसे कोण देणार? ते म्हणतात की मेडिकल कॉलेज पण हे यांच्याकडे नाही आहे ना ते.
हे दिले पाहिजे त्यांच्या ताब्यात.
कॉन्ट्रॅक्टच आमच्याकडे आलंय, पण ते त्यांची बिल द्यायची पद्धत, ट्रेजरी त्यांचं बिल सतत रिजेक्ट करते, त्याच्यामुळे हे आहे.
अहो मग साहेब, आता त्याच्यात
रिजेक्ट करण्याचं कारण काय?
जीवनात रिजेक्ट होणार तो असं जर राहिलं तर.
जिल्हा रुग्णालय तुमच्या ताब्यात आहे ना.
साहेब, रिजेक्ट करण्याचं कारण काय?
ते त्यांच्या प्रोफॉर्ममध्ये नसतंय, ते आम्हाला त्यांच्या प्रोफॉर्ममध्ये
हो साहेब, आता डॉक्टर दुसरं ना, आता साहेब तुम्ही हे केलं ना.
आमदार, मेडिकल कॉलेज वेगळं केलं पाहिजे, जिल्हा रुग्णालय वेगळं पाहिजे.
750 जागा कॉन्ट्रॅक्टवर मंजूर झाल्या म्हणून, बरोबर ना? 450 वर्ग 300 आणि 350 जागा, त्यातले साहेब भरलेच नाही अजून काय.
टेंडर डिक्लेअर झालं, मंजूर होऊन टेंडर करणार.
काय टेंडर टेंडर म्हणजे का थांबतात सगळे लोक?
शासन स्तरावर होणार.
टेंडरमध्ये सगळी गोष्टी थांबतात ना. नाही, पण साहेब, सिव्हिल सर्जन साहेब, सगळे लोक त्या कारभाराबद्दल एकदम नाखुश आहोत, बरोबर ना? काहीच करत नाही साहेब, बोला आता.
तुमचे अधिकार
आता साहेब, इथे पेशंट आल्यानंतर मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटल असं तुमचा समन्वय आम्हाला दिसत नाही.
आहे सर.
आमच्यात पूर्ण समन्वय आहे आणि मागचा प्रकार काय नाही.
साहेब, PRO कोण आहे आपला इथला? आम्ही कोणाला फोन करायला सांगा ह्या
आम्ही कोणाला, आम्ही तुम्हाला तर सारखे फोन करू शकत नाही.
बिलकुल करा म्हणजे मी अटेंड करतो कुठला.
उद्यापासून सुरू करतो, उद्यापासून.
माझं म्हणणं, पेशंट आला तर 2-2 दिवस त्याला पाहिलं जात नाही, ही परिस्थिती आहे.
हो साहेब, उद्यापासून करतो. फक्त
आणि गोव्याला पाठवण्यापलीकडे नाही. कणकवली ग्रामीण रुग्णालयातनं ओरस, ओरसवरनं बांबोळी, अलीच्या ह्याच्यात तुमचं रजिस्टर राहणार ना, किती पेशंट गोव्याला गेले?
रेफर पेशंट आहेत ना, ते आता 108 काय असं काय असतं काय? दोन पेशंट पर्यंत, एक पेशंट थांबेपर्यंत दुसरा पेशंट येईपर्यंत 108 मिळत नाही. हा काय म्हणजे तो मेला की दुसरा येणार नाही साहेब? आता अनेकदा बघितलंय. दोन पेशंट झाले की 108.
त्याला बोलवा, कारण मी स्वतः त्याची त्याला बोलवा, कारण त्याची भाषा तिचे दोन दोन पेशंट झाल्याशिवाय मी नेणार नाही. आम्हाला वाटत त्याला आमच्या समोर बोलवा त्याला. बोलवा. नाही, नाही, बोलवा साहेब. मी त्याच्याशी स्वतः बोललेलो आहे. आमदार साहेब पण त्यावेळी बोललेले. त्याची भाषा उद्धट आहे, त्याला बोलवा.
तो भूतूत जाऊ देणार नाही, सांगल्याशिवाय जाऊ देणार नाही तो.
मध्ये या ना सर.
आम्ही काय करूया? नाही, दुसरं साहेब म्हणणं, माझं एक म्हणणं साहेब तुम्हाला, आमदार साहेब, जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत सिव्हिल सर्जननी एकत्रित बैठक घ्या.
ही बैठक बैठक घ्या.
हे प्रश्न होणार नाही.
प्रश्न होणार नाही.
आता जिल्हाधिकाऱ्यांनी विचारा.
तर ते किती नाही आणि ते 5 कोटीची मागणी केली आहे ती पहिले द्यायला द्यायला सांगा.
यांच्या हातातले सुद्धा काही प्रश्न नाहीये. हे आता ते 60 लाखाचं पाठवलं, पैसे पाठवणार म्हणजे
पैसे नियोजन द्या त्याला 5 कोटी रुपये.
पैसे कुठे होते? पैसे कोणाचे?
तुम्ही जबाबदार आहात ना.
प्राधिकरण लागले, एसी बिल करून प्राधिकरण.
नाही, पैसे कोणाचे? डीपीडीसी होते की तुमचे होते?
नाही नाही, स्टेट बोल.
मग तुमच्या अकाउंटला होते ना.
साहेब, मी काय म्हणतो, डीपीडीसी तुम्हाला काय पैसे मिळाले?
आता 2 कोटी, 1 कोटी यंत्रसामग्री आणि 1 कोटी औषधी.
कधी गेल्या वर्षी मिळाले?
आता
त्याचा वापर झाला, खर्च झाला?
PVS यायची होती.
म्हणजे 1 रुपया खर्च झाला नाही.
अजून नाही.
साहेब, ही बैठक कलेक्टरांच्या समोर कधी सोमवारी घ्या तुम्ही.
समोरच, कलेक्टर समोर.
सोमवारी तुम्ही थांबा.
सोमवारी तुम्ही थांबा, सोमवारी कलेक्टरांच्या समोर बैठक होईल.
आणि पुढचं ना तुम्ही आजपासून दोन गोष्टी तुम्ही दोघांनी पण करा. कुठले सिव्हिलला असेल ना, तर इथे कोणी सिव्हिलचा माणूसच नको, लॉक करून टाकूया. असतील असेल. तुम्ही सांगतात कोण पेशंट आला की तुम्ही कॉलेज आहे आणि इथे म्हणजे स्टाफ असतो, डॉक्टर असतो.
बांबुळी पाठवतात. लिहून दिलं मग.
दुसरं काय नाही. नाही साहेब, नाही हो साहेब, तुम्हाला डायरेक्ट
सांगितलं नाही, हे कॅबिनच्या बाहेर पडतात.
सर्वसामान्य माणूस एका डॉक्टरना फोन करतो, ते सहकार्य करतात.
पैशावाला माणूस हॉस्पिटलला जाणार प्रायव्हेट, सर्वसामान्य माणूस इकडे येणार.
हो, हे कॅबिनच्या बाहेरच पडणार.
नाही नाही, साहेब, एक काम करा, तुम्ही यांना फोन लावा, डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा, सोमवारी बोलवा त्यांना कलेक्टर.
माने ना, आम्ही सांगतो माने.
माने लावून दे साहेब फोन.
लावा, लावा.
फोन लावा.
हो, VC चालू आहे.
काय VC चालू आहे?
सोमवारी ते कलेक्टर ऑफिसला आले पाहिजे सोमवारी. त्याच्याशिवाय हलणार नाही आम्ही. सोमवारी येऊ.
नाहीतर आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल.
ऑथॉरिटी नसेल तर काय उपयोग आहे मला सांगा ना? हे डेप्युटी डायरेक्टरची जबाबदारी नाही आहे.
आणि तुम्ही काय करा, आधी हे रजिस्टर करा. तुम्ही पण साहेब पैसे आता श्याम पाटील आम्हाला सहकार्य करतात.
लाज वाटावं लिहून लिहून द्या, बांबळे गाव लिहून देता आम्ही त्याच्या बांबळे गाव.
काय साहेब, काय होत नाही.
साहेब, सर्वसामान्य नाही, ते पारकर आपले सभापती होते याचे देवगडचे, त्यांनी कोणतरी नातेवाईक आणलेला फ्रॅक्चर झालेला म्हणून त्यांना यांनी कणकवलीला पाठवलं, कणकवलीच्या ग्रामीण रुग्णालयात.
कणकवलीत पण साहेबांनी काय केलं माहिती आहे?
नाही, यांची बदली करा पहिल्यांदा.
चार्ज दिलाय ना, तो ज्युनियर डॉक्टरकडे चार्ज मेनचा दिलाय.
मेनचा चार्ज त्यांच्याकडे.
त्यामुळे काय झालं, त्याच्याकडे सिनियर लोक ॲटिट्यूड सगळ्या निर्माण झालं, म्हणजे यंत्रणा झालंच नाहीये.